अरे तो काय ढवळाढवळी करायलाय, चला सांगतो. आज गणेश जयंतीचं नियोजन आहे, त्यासाठी सगळी महाप्रसादाची तयारी करायला. जवळजवळ आठ दहा हजार लोकांचा mahaprashad चालू आहे बघा. सगळं मोठंच्या मोठं नियोजन घातलेलं. सगळं नियोजन सांगतो, Ganesh jayanti दाखवतो. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब तेवढं करून ठेवा आणि बेल आयकॉन तेवढी दाबून ठेवा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे आहे बघा आपल्या भागातलं मंडळ, राजा संभाजी तरुण मंडळ. मंडळाचा इतिहास तसा लई जुनाच आहे. दरवर्षी पारंपरिक गणेशोत्सव मंडळाची ओळख आहे. ह्या मंडळाचे अनेक वैशिष्ट्य आहेत. आज Ganesh जयंतीनिमित्त महाप्रसादाला जवळजवळ आठ ते दहा हजार लोकांचं जेवणाचं नियोजन आहे. हे गणेश पूजन केले बघा. सकाळी दहा वाजल्यापासून सगळी लगबग चाललेली जेवणाची. रवा भाजायचा, पाणी गरम करायचं, सगळी कापाकापी, कांदा चिरायचं, भाजी चिरायची, असं लई मोठं नियोजन मंडळानं यावर्षी लावलेलं आहे बघा. सगळी तयारी बघा हे कशी केल्या. सकाळी साडेदहा अकराची तयारी सुरू आहे. हे सगळं मसाले वगैरे सगळं मिठापासून सगळं आणून ठेवलेलं बघा इथं. तेलाचं डबं बिबं सगळं घेऊन ठेवलेलं इथं. संध्याकाळी पावणे आठला आरती संपन्न झाली. आरतीला गर्दी भरपूर झालेली. आरती झाल्या झाल्या फटाकड्या वाजल्या आणि mahaprashad वाढायची लगबग सुरू झाली. हे बघा तुम्ही गर्दी बघू शकताय. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार वगैरे करून महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. महाप्रसादामध्ये आतषबाजी होणारच. ही बघा किचनमध्ये सगळी लगबग चाललेली. जेवण वाढायला सुरुवात झाली बघा ही आठ वाजता बरोबर. सुरुवातीच्या आधी जेवणाला सुरुवात व्हायच्या आधी सगळी गर्दी गर्दी झालेली.
ganpati राया पडतो मी पाया, ganpati राया पडतो मी पाया, काय मागू मागन रे, काय मागू मागन रे देवा, काय मागू मागन रे.
आभार.
तुझ्या दयेचा, तुझ्या कृपेचा, तुझ्या दयेचा, तुझ्या कृपेचा आशीर्वाद राहू दे रे.
प्रसाद घेऊन झालेल्या सर्व महिलांना एक विनंती आहे, मंडप थोडासा रिकामा करायचा आहे. खूप साऱ्या महिला महाप्रसादाच्या प्रतीक्षेत आहेत. कोणी गडबड गोंधळ न करता मंडळ मंडप रिकामा करावं.
हेच माझ सांगन रे देवा, हेच माझ सांगन रे, हेच माझ सांगन रे देवा, हेच माझ सांगन रे.
mahaprashad डब्यातून पुन्हा घेऊ नये हीच विनंती. पुन्हा एकदा mahaprashad लागले त्यांच्यासाठी वेगळा काउंटर आलेला आहे. तिथूनच mahaprashad घेऊन पुन्हा एकदा यावं.
पार्वतीच्या बाला तुझ्या पायात वाला, पुष्पहारांच्या घातला तुम्हाला, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज तारारारा झाला र ganpati माझा नाचत आला. ताशाचा आवाज तारारारा झाला र ganpati माझा नाचत आला. ganpati माझा नाचत आला. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तू माता. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तू माता. सनईचा सूर कसा वाऱ्याने धरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा जसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, स्वागताला. आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला.